बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे नवी मुंबईकरांसाठी मोठी आणि दिलासा देणारी. यापुढे इमारत पुनर्विकासासाठी किंवा घर खरेदी करताना सिडकोच्या परवानगीची गरज नवी मुंबईकरांना लागणार नाहीये. हा नेमका निर्णय काय झालेला आहे आणि कसा दिलासा असणार आहे नवी मुंबईकरांना हे सांगण्यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक पाटील आपल्याबरोबर आहेत. विनायक.
नवी मुंबई जे शहर आहे ते सिडकोने वसवण्यात आलं होतं. 40 वर्षापासून या नवी मुंबईमध्ये सिडकोच्या माध्यमातून जी खरेदी विक्री घराची करण्यात येत होती त्या ती लीजवरती करण्यात येत होती.
हम्म
60 वर्षासाठी ही सिडको लीजवरती ही घरं देत होती. मात्र आता या संदर्भात गेल्या काही वर्षापासून हा पाठपुरावा करण्यात होता की ही पूर्णपणे फ्री होल्ड व्हावी ही जमीन. त्यानंतर आता परवा मुख्यमंत्री स्थानिक आमदार मंदा म्हात्रे बीजेपीचे आहेत त्या आणि सिडकोचे जे MD आहेत भूषण गगराणी यांची बैठक झाली. याच्यामध्ये आता नवी मुंबईतली जी घरं आहेत ती पूर्णपणे फ्री होल्ड करण्याचा त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसाच हिरवा कंदील आहे तिथे मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि सिडको आता येत्या काही दिवसामध्ये तसा प्रस्ताव पाठवून शासन दरबारी देणार आहे.
हम्म
त्याचा सर्वात मोठा फायदा हा होणार आहे की या ठिकाणी खरेदी विक्री करताना लोकांना जो ट्रान्सफर चार्जेस द्यावे लागत होते सिडकोला घर घेताना घर देताना ते पूर्णपणे माफ होणार आहे.
हम्म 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 हम्म
त्याचबरोबर ज्या इमारती धोकादायक त्यांच्या पुन्हा परवानगी असतील किंवा सिडकोच्या माध्यमातून ज्या सर्व प्रोसेस करायच्या होत्या त्या सर्व परवानगी आहेत ते सिडकोकडे कराव्या लागणार नाहीयेत.
हां.
आणि त्याच्यानंतर आहे की या ठिकाणी सिडको निर्मित जी घरं आहेत 5 लाख कुटुंबांना फायदा होणार आहे. त्याच्याबरोबर जी प्रायव्हेट घरं आहेत, जी खाजगी घरं बांधण्यात आलेली आहेत किंवा जी या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांनी 12.5% मध्ये योजनेमध्ये जी घरं उभा करण्यात आलेली आहेत त्या सुद्धा घरांना याचा फायदा होणार आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे एकंदरीत नवी मुंबईकरांसाठी एक चांगला निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये सिडकोच्या माध्यमातून तसा प्रकारचा प्रस्ताव आहे तो शासन दरबारी जाणार आहे आणि संपूर्णपणे नवी मुंबई शहर हे फ्री होल्ड होणार आहे.